मी बहुजन विकास अभियानचा प्रमुख संजय कुमार. आज उदगीरमध्ये शाहू चौकापासून ते झाकीर हुसेन चौकापर्यंत पूर्णतः ट्रॅफिकने उदगीरला ग्रासलेला आहे. माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे, नगरपालिकेला विनंती आहे की लहान लहान विद्यार्थ्यांना, वयोवृद्ध लोकांना, महिलांना ह्या रस्त्याहून जाणे कठीण झालं आहे. वाहनाच्या रांगा राहत आहेत, अर्धा तास ट्रॅफिक जाम होत आहे. तात्काळ जे ट्रॅफिक जाम झाली त्या काहीतरी पर्याय व्यवस्था करून ट्रॅफिकचा सुधारणा करावी अशी मागणी आमच्या बहुजन विकास अभियानची आहे. कारण पोलीस प्रशासन ताण अनेक ताण आहे, तर अनेक काम आहेत, नगरपालिका निवडणूक आहे, मात्र सर्व असताना चालू असताना या गोष्टीकडे देखील पाहण्याची गरज आहे. कारण ज्वलंत प्रश्न आहे नागरिकांचा, रस्त्याने जाता येत नाहीत. या ठिकाणी अडत लाईन आहे, त्या ठिकाणचा पूर्णतः मार्ग बंद आहे. शाहू चौकापासून निघायचं म्हणजे कमीत कमी नागरिकांना अर्धा अर्धा तास वेळ द्यावा लागतो ट्रॅफिकमध्ये. लहान लहान विद्यार्थी जाणंच होत नाही. म्हणून माझी मागणी आहे, येत्या 2-3 दिवसामध्ये हे तात्काळ ट्रॅफिकची सोय पोलिसांनी आणि नगरपालिकेने करावी. नगरपालिका होते ते गाडी कुठे पळून गेले काही माहितीच नाही, ती गाडी दिसत नाही नगरपालिकेचे. पोलीस कमी आहेत म्हणजे गाडी होते ती गाडी पळून गेले. नगरपालिका तात्पुरती सुविधा करून ट्रॅफिकचा मार्ग कसा होईल, झाकीर हुसेन चौकामध्ये शाहू चौकापर्यंतचा तात्काळ ट्रॅफिकचा मार्ग नागरिकांना सोडून नागरिकांना खुला श्वास घेण्याचा परवानगी त्यांनी द्यावी विनंती प्रशासनाला करतो. जय हिंद.